आली बघा माहेरला, माझं खरं माहेर. मी मामाच्यात होती शाळेला, तुम्हाला तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मला आई नसल्यामुळं मामानं माझा सांभाळ केला, इथंच माझं शिक्षण ते झालं. मग शेळव्याला शेळवगाव मग आली बघा. मामानं म्हणजे मामाचं घर गावात होतं अगोदर, म्हणजे तिथं ते जुनं घर झालं, ते नवीन घर इथं बांधलंय त्यांनी, रानात आली ते राहायला. आणि मामीनं आले आले बघा आम्हाला जेवणाचा बेत काय केला या, बघा कुरडी पापडी भजी आणि ही जावयाला केल्या त्या दोन भाकरी, जावयाला पोळ्या आणि आमरस खाऊ वाटत नाही. आणि हे पोळ्या त्या बघा, पोळ्या कशा येत्या बघा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्या एकदम लुसलुशीतच आहे त्या. आणि त्यावर ते आंब काढले तर या आमरस करायला. आणि ही मामीनं बनवलेल्या गव्हाच्या कुरड्या पडली का याच्यात, इतकं भारी बघा. हात गव्हाच्या त्या आणि ते हातावर चिक काढलाय. ह्यानं तर चालू केलं खायला.
खाऊ दे खा, तिला भुका लागल्या, भुका लागली ती.
प्लेट कोण घ्यायची, खाली सांडू नको, मा आजीला राडा करू नको. आणि इथं जावायला केले बटाट्याची भाजी, येळवणी जामटी आहे पण नाही खा वाटत. मामी मला दुसरं काय तर बनवा, तिखट बनवा. मग ही मामीनं आपलं त्यांच्यासाठी केलं या.
होय होय, आपल्याला तिखटच लागतं ते काय.
तिखटच लागतं, गोड खावं माणसानं, गोड खाण्यात पण आनंद असतो. सारखं तिखट तिखट आणि मटणाची भाजी आवडते त्या व मामी लय कौतिक आहे त्यांचं पण.
होय, एकादस आहे का आज, चालत नाही आम्हाला ग.
बरोबर आहे की मग एकादशीमुळेच हे आमरसाचा केलाय आपला.
पोळ्याचा बेत केलाय.
नाही पण जामपैकी बेत केलाय. कुरुड्यान भातोड्यान काय काय नाही ती आंबन भजीन ज्वारीच्या भाकरीन पोळ्यान.
तुम्ही म्हण नका तिखट मध्ये पण भजी लय आवडते तर वा
आणि तिकडं ते आणि तिकडं ते शि शिगडीव काय आहे बघून येत.
येळवणीची आमटी.
हा मग काय नादच करायला नाही, बेत एक नंबरच झालाय सगळा.
मामा पण बसले तर बाहेर. काय काय करते ते मामा हो बाहेर
बसले.
बसले तर व्हिडिओ बघत दाखवून आणू आहे मामांना.
बसले तर येता होय जाऊन.
मामा काय बोलायला नाही तर व्हिडिओ मध्ये.
नमस्कार म्हणलं तरी बाद झालं. मामाच लय भारी माहित आहे का.
आता ती तूच जाऊन परत नमस्कार म्हणायला लाव, नाही तर.
जाऊया की मामाची पण आपण गाठ, म्हणजे मामाची गाठ घ्यायला काय आल्यावर मी भेटली त्यांना, पण बोलली नाही अजून, बसली नाही.
हां,
आली आल्या आल्या मामीचं जरा म्हणलं मदत करावं. आल्यापासून हात चालू आहे मामीचा, म्हणलं काय तर करू लागावं.
मामींची मदत कशाला? मामींना काय तू येऊन येतं का आपदाय लावायची आणि खाऊन जायची काय निघून?
अब्दुल लाग त्याच्यातच प्रेम असतं. तुम्हाला काय माहित आहे, मी काय रोज रोज यायची काय? मी नांदाय गेली आता, मामी नाही तर घालाय पाहिजे मला, माहित आहे का?
हा, होय होय, तुला इथं खायसाठीच बोलवायचं आहे काय इकडे?
हा तुम्ही काय लागला सांगायला? हा अहो लय भारी माणसं आहे माहिती आहे का. मामा मामी प्रेम मला भेटलं या माझ्या नशिबाला.
हम्म.
मामा मामी लय भारी आहे ती. मला कमेंट करून सांगा बरं मित्रांनो नक्की तुमची मामा मामी कशी आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा.
हम्म.
माझी तर एवढी प्रेमळ आहे ती तुम्हाला तर मी सांगितलं जाईल. जास्त क्रेडिट बघा आमच्या मामाला जातं बरं का. मामी म्हणते मामाला वाईट वाटेल, मामी मामी म्हणाल भाचीसारखी मामा मामाच करते या, कारण मामानं पण सांभाळ माझ्या जीवाला माहित आहे, माहित आहे का.
मग मामीचं नाव घेऊ वाटत नाही आहे तुला? हा, मामींचं नाव घेऊ वाटत नाही आहे तुला?
मामी मग मामा संग मामी जोडलेलीच असते की मामीला कुठं सोडून द्यायची.
हं.
मामा म्हणले मामी आलीच की त्यात. हा मामी भजी कशी होते ते हो?
असं असतंय काय? टाकाय चालू आहे?
सोडा टाकाय चालू आहे, थोडं कमी पडलंय भजीला सोडा.
मग मामी मी एवढ्या दिवस तुमच्या जवळ होती, तुम तुम्हाला माझं वागणं ते कसं वाटलं सांगा बरं आता.
हा. एक नंबर भारी, एक एकदम भारी, एक नंबर भाची आहे आमची.
एक नंबर भाची आहे का
मग काय स्वयंपाक ती लय छान करती, माशाचं कालवण लय भारी करती.
आमच्या? कसं आहे बघा माशावरून विषय निघाला. नदी नदी आहे आमच्या म्हणजे शाळवे गावाला. मग गावात असल्यामुळे एक जवळच आमच्या नदी, घरातून बघितलं तर नदी दिसते. मग मासं धरून आणलेलं ती आम्ही घेऊन केलेलं ती. मग मामीनं पण भाजी माझ्या हातची खाल्ली, त्यामुळे त्यांना ती टेस्ट माहीत आहे ना, त्यामुळे मामी सांगते ते एक नंबर बनवत होती.
हं. हं.
मला पण मासं लय आवडतात बरं का, आणि मामांची पण तीच आवड आहे, करत होती, करून घालत
हम्म. मामा दहा दहा किलो मासा आणून देत होतो करायला, भाची दहा दहा किलो मास करत होती.
त्यांचं. मग मित्र पण असायचं, बाहेरची यायची जेवायला. स्वयंपाक मी छान बनवत होती बरं का. म्हणजे आता पण बनवते पण त्यावेळेस वेगळंच होतं. आता कोण मी तुम्हाला माहित आहे तुमचं दाजी, मग आमच्या दोघाला किती स्वयंपाक लागायचा आहे त्या टायमिंगला. मग मामाचं मित्र ते असायचं, मग घरी आले की बेत पाणी माशाचा ते करत होतो, मग आणायचं मी करायची. ते ती पण माझी म्हणजे प्रशंसा करायची बरं का, मासं केलेलं दीदी छान करते म्हणायची, करत होती त्या टायमाला मासं. मग मामी कधी आता एवढ्यावर जाऊया, जातो आम्ही परत मासा आणा बरं का, मग तुमच्या जावायला पण लाडक्या घाला आणि मग मला पण करा.
बर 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 मास खायला या परत, मटण मास.
मटण राहू द्या, मासच. मटण आम्ही खातो की घरी, मासं पाहिजे तर
बर.
ताजं मासं बरोबर आहे.
हा, ताज मास.
नदीचा मासा चांगलाच असतो हो, ताजा फ्रेश मासा.
हा फ्रेश मासा असतो, ताजा असतो, त्यामुळं चांगलाच. आणि चिलापच मासा बरं का, दुसरं का चिंगड्या पण भेटते ते आपल्याला.
दुसरं असतं की सोनी मास,
हा सोनी मासा आहे ती लय भारी.
वांब, सगळे मासे मिळते ती.
हा
म्हणजे मग उलट चांगलं आहे की आंबळ्या मास, आंबळ्या, चिलाप्या.
हा मास. हा
नदीला म्हणल्यावर प्रत्येक प्रकारचा मासा भेटत असेल.
आ-
भजी खावा धरा, गुडावानी भजी केली आज.
मिरची वाटून टाकायला पाहिजे.
नाही, चिरून टाक.
त्यात मीठ मसाला टाक. यात यात वाढवलं.
मग आणि मीठ. कसं झाली ते?
भाजा व्यवस्थित.
हा,
बर.
आणि झाली काय का नाही?
नाही, थोडं टाकली मीठ. शी द्यायला पाहिजे होता बरं आता खाल्ल्या.
आता काढलेलं आहे.
नाही, बरं आहे.
<laughs>